नमस्कार, MH_04 मीडियामध्ये आपलं स्वागत आहे. आपल्यासोबत आहेत शेतकरी कामगार पक्षाचे ठाणे जिल्हाध्यक्ष प्रसाद साळवी, तसंच त्यांची टीम व शारीरिक शिक्षण विभागाचे जे काही शिक्षक आहेत त्यांच्या जे काही मागण्या आहेत त्या आपण आज समजून घेणार आहोत. प्रसादजी, सर्वप्रथम आपलं MH_04 मीडियामध्ये स्वागत आहे. काय सांगाल, शेतकरी आपले हे जे शिक्षक आहेत तर त्यांच्या काय नेमक्या मागण्या आहेत?
सगळ्यात प्रथम आम्ही मागण्या अशा करतो, मागच्या सरकारने त्यांचं काम अडवलं होतं, ते आहे नेमकं त्यांच्या शारीरिक शिक्षण जे PT sir असतात त्यांच्या जागा भरण्याबाबत, हे पण मुंबई युनिव्हर्सिटीच्या मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये त्या जागा भरल्या गेल्या नाही आहेत, ते पण कायद्यानुसार. त्याची पूर्ण माहिती शेतकरी कामगार पक्षाने पत्रव्यवहार मुख्यमंत्र्यांना केलं आहे, वर्षा गायकवाड मॅडमला केलं आहे, परत उदयजी सामंतांना केलेलं आहे. पण पूर्ण माहिती माझ्यापेक्षा जास्ती करून सरच देतील, तुम्हाला पूर्ण पटवून देतील काय आहे ते नेमकं. ते आमचे सर डॉक्टर सचिन शिंदे संघटनेचे एक त्यांची एक स्वतःची संघटना आहे, युवा महाराष्ट्र राज्य युवा शारीरिक शिक्षक विभाग असं एक संघटना आहे त्यांची, ते त्याचे ते अध्यक्ष आहेत. मुंबई ठाणा आणि कोकण विभागाचे पूर्ण ते डॉक्टर सचिन शिंदे तुम्हाला पूर्ण माहिती सांगतील.
सचिनजी, काय नेमक्या आपल्या मागण्या आहेत आणि कोणकोणते प्रश्न आपले निलंबित आहेत सरकारकडे?
आपण बेसिकली हा विषय घेऊन आलो आहे जो आहे शारीरिक शिक्षण. आज पूर्ण महाराष्ट्रभर कोरोनाला वाचवणारा जी गोष्ट आहे ती म्हणजे शारीरिक शिक्षण, आणि यासाठी आपल्या शालेय स्तरापासून जे उच्च शिक्षण आहे या सर्व स्तरांवर शारीरिक शिक्षण कंपल्सरी असणं आहे, हा आपला प्रमुख मागणी आहे. यासाठी शालेय स्तरावर प्रत्येकी 250 विद्यार्थ्यांमागे एक शारीरिक शिक्षण शिक्षक असावा. त्याचसोबत बायफोकल पद्धतीने म्हणजेच एक विषय आणि शारीरिक शिक्षण हे दोन गोष्टी घेऊन शारीरिक शिक्षण शिक्षकांच्या शालेय स्तरावर पदभरती करावी ही आमची शासनाकडे विनंती आहे. त्याचसोबत गेले 50 वर्ष मुंबई विद्यापीठाशी संलग्नित 188 अनुदानित महाविद्यालयांमध्ये शारीरिक शिक्षण संचालक हे पद अस्तित्वात नाही आहे, ज्यामुळे आपल्याकडे 3 लाख विद्यार्थ्यांचं वार्षिक नुकसान होतं. आपल्या राज्यस्तरीय, आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय स्तरावर जे खेळाडू खेळतात त्यांना महाविद्यालय स्तरावर मार्गदर्शन करणारा व्यक्ती नाही आहे, यामुळे मुलांचं खूप मोठं नुकसान होतं आहे. आज 200 ते 400 रुपये जिमखाना फी घेतली जाते. त्यासोबत 2012ला क्रीडा धोरण जाहीर झालं, त्या क्रीडा धोरणामध्ये याचा स्पष्ट उल्लेख केला राज्य शासनाने की शारीरिक शिक्षण हे महाविद्यालयीन स्तरावर देखील राबवलं जावं. यासाठी विद्यापीठाने म्हणजे मुंबई विद्यापीठाने सदर गोष्टीवर सर्क्युलर काढून सर्व महाविद्यालयांना आदेश दिले की तुम्ही शारीरिक शिक्षण संचालक नेमा, पण याच्यावर कुठलीही कार्यवाही झाली नाही, कारण की जे पदनिर्मिती आहे याचा संपूर्ण जबाबदारी आहे राज्य शासनावर. आणि दुर्दैवाची बाब म्हणजे अशी की मुंबई विद्यापीठ हे आपलं केवळ महाराष्ट्रातलंच नव्हे तर पूर्ण भारतातलं एकमेव विद्यापीठ आहे ज्यामध्ये संचालक शारीरिक शिक्षण शिक्षक हे महाविद्यालयीन स्तरावर पदच नाही आहे. यामुळे आपल्या विद्यार्थ्यांचं जे नुकसान होते ते भरून काढण्यासाठी आपण शासनाला यापूर्वीच निवेदन दिलेलं आहे. हा गेले 10 वर्ष प्रश्न आपण शासनाकडे शासन दरबारी मांडला आहे की आम्हाला महाविद्यालयीन स्तरावर संचालक शारीरिक शिक्षण शिक्षक हे पद आम्हाला निर्माण करून द्या. यासाठी आमची निवेदन आहे की शालेय स्तरावर आणि महाविद्यालयीन स्तरावर पूर्ण महाराष्ट्र राज्यात एक समान शारीरिक शिक्षण संचालक आणि शारीरिक शिक्षण शिक्षक यांची रचना असावी, यांची पदनिर्मिती असावी, यांची पदं नेमली जावी. तर यासाठी शासनाने आमच्या या निवेदनाचं दखल घ्यावी आणि महाराष्ट्र राज्य युवा शारीरिक शिक्षण महासंघ या वतीने आज आम्ही 35 जिल्ह्यात काम करत आहोत आणि या संघटनेच्या वतीने आम्ही उदयजी सामंत त्यासोबत वर्षा गायकवाड यांना देखील भेटलेलो आहोत. तरी या येत्या अधिवेशनात हा विषय त्यांनी चर्चेला घेऊन त्यावर योग्य ती कारवाई करेल हे असे आमचे निवेदन आहे.
आपल्यासोबत मी पुन्हा एकदा प्रसाद साळवी यांच्याकडे जाणार आहे. प्रसादजी, यांनी यांची मागणी केलेली आहे. शेकापचे जिल्हाध्यक्ष म्हणून आपण नेमका यांना कसं सहकार्य करणार आहात किंवा काय पाठपुरावा करणार आहात?
प्रथम कोर्टाची ऑर्डर आहे. मला मागच्या सरकारला एका विचार, ही जर कोर्टाची ऑर्डर तुमच्याकडे असून सुद्धा तुम्ही मुंबई विद्यापीठ अन्याय का केला? तेव्हाचे मंत्री होते विनोद तावडे. विनोद तावडे यांनी पत्रही काढलं की हे बघा, हे विनोद तावडे यांचं पत्र. मग तेव्हा तुम्ही पत्र काढून सुद्धा तुम्ही मुंबई विद्यापीठच्या जागा का नाही भरल्या गेल्या? जागा का नाही भरल्या गेल्या? मग आज गेल्या 5 वर्षात जे विद्यार्थ्यांचं आयुष्य नुकसान झालं त्याला जिम्मेदार कोण? पण आता येत्या 26 जानेवारीला आम्ही आमच्या आमदार, शिक्षक आमदार बाळाराम पाटलांशी त्याच्यावर चर्चा केलेली आहे. त्यांनी पॉझिटिव्ह सांगितलेलं आहे. ते स्वतः शरद पवार साहेबांशी बोलणार आहेत. कारण धोरणामध्ये त्यांचा अभ्यास एकदम दणका अभ्यास आहे, म्हणून ते त्यांनी शब्दही दिले आमच्या ह्या संघटनेला की मी स्वतः हा विषय विधिमंडळामध्ये घेणार आहे, स्वतः ते मंत्र्यांशी बोलणार आहे. आणि थोडक्यात माझी आज सकाळी बोलणं पण झालं, त्यांनी आज चर्चा करायला सुरू झालेलं आहे आणि त्यांना न्याय मिळवून देण्याचा महाविकास आघाडी 100% म्हणजे शेतकरी कामगार पक्षाचे आमदार त्यांना म्हणजे आमचे बाळाराम पाटील किंवा भाई जयंत पाटील दोघंही त्यांना न्याय मिळवून देणार आहेत या विषयासाठी. परत मी विषयाकडे पाठी फिरतो की मागच्या सरकारने जर निर्णय लावला असता तर आज खरोखर खेळाडूंचे दिवस चांगले आले असते. त्यांना नेमकं चांगला करायचं म्हणजे बोलतात त्यांचा जो मुंबईवर राग आहे, म्हणजे मुंबई विद्यापीठ ही मुंबईचाच भाग, त्यांचा जो राग आहे ना हा बघा तेही इथून दिसून येते. म्हणजे त्यांनी नागपूरला तुम्ही काम केलं, म्हणजे ह्या तुम्ही काय म्हणजे कोर्टाची ऑर्डरचं पण मागच्या सरकारने पालन केलं नाही आहे. म्हणजे आम्हाला हा प्रश्न विचार, मुंबई ही खरोखर महाराष्ट्रात आहे का? तुम्ही मुंबईवर तुमचा एवढा राग का मागच्या सरकारचा, म्हणजे देवेंद्र सरकारांचा? हा आमचा त्यांना प्रश्न होता. म्हणून आता हे कोर्टाची ऑर्डर आहे आणि आमच्या आमदारांनी ती ऑर्डर बघितलेली आहे. त्या ऑर्डरनुसार त्यांना ते त्यांचं जागा मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये जी काय जागा राहिलेल्या आहेत, मग आमच्या ज्या 15 मागण्या ज्या आहेत, म्हणजे जे वर्षा गायकवाडांकडे आहेत, ज्या शालेय शिक्षणच्या आहेत, ते पूर्ण ते पॉझिटिव्ह घेणार आहेत आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये विधिमंडळामध्ये तो विषय ते लवकरात लवकर घेणार असं त्यांनी शब्द दिलेला आहे.
तर मंडळी, हे होते शेतकरी कामगार पक्षाचे ठाणे जिल्हाध्यक्ष प्रसाद साळवी. तसंच हे जे शिक्षक आहेत त्यांच्या मागण्या, एकंदर सरकारकडे काय मागण्या आहेत त्या आपण MH04 मीडियामार्फत समजून घेतलेल्या आहेत. MH04 media, Thane.